अंबरनाथ शहरामध्ये अनेक दिवसांपासून अंमली पदार्थ विक्रीचे सर्रासपणे धंदे चालू होते. या संदर्भात वारंवार माहिती देऊन सुद्धा कारवाई होत नव्हती. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पोलीस आयुक्त यांना मी पत्र दिलं होतं आणि त्याच पत्राची प्रत माननीय उपायुक्त परिमंडळ झोन चार यांना काल दिले होते आणि त्यांच्यासोबत चर्चा केली असता लागलीच एका तासाभरामध्ये धाडसत्र आयोजित करून अंबरनाथ पोलीस ठाणे हद्दीतील भगतसिंग नगर येथे काल धाडसत्र टाकण्यात आलं आणि त्यामध्ये अंमली पदार्थ मिळून आले आणि त्या अनुषंगाने अंबरनाथ पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वास्तवात पाहता काल जी मी माहिती दिली होती आणि जे सहा ठिकाणं मी पोलिसांना सांगितली होती तिथे तुम्हाला धाड टाकायची आहे तर किमान ज्याला त्या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती आहे त्यांना तुम्ही त्या प्रत्यक्ष धाडसत्रामध्ये समाविष्ट करून तुमच्याकडे असलेली माहिती त्यांच्याकडे असलेली माहिती अशी संयुक्तरित्या जर कारवाई झाली असती तर कदाचित काल सापडलेला मुद्देमाल याच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून आला असता, जी की मोगम स्वरूपाची कारवाई कालच्या धाडसत्रामध्ये मला आढळून आली. आरोप म्हणायला गेलं तसं तर जी धाडसत्र माननीय उपायुक्त साहेबांना मी सांगितलं होतं त्या अनुषंगाने जर त्यांची स्वतंत्र यंत्रणा जर ह्या सर्व धाडसत्रामध्ये जर वापरण्यात आली असती तर कदाचित हे प्र या प्रकरणाला आणखी व्यापक स्वरूप आलं असतं. परंतु काल अंबरनाथ पोलीस स्थानकाचे जे काजारी साहेब आहेत आणि त्यांची जी टीम आहे तर यांना पाचारण करून मला वाटतं की ह्यांना माहिती जशी मिळाली की या त्यांच्या हद्दीतील आहे. आता कुठल्याही पोलीस स्थानकाच्या का अधिकाऱ्यांच्या हद्दीत जर अशा प्रकारची जर कारवाई झाली तर ही त्याच्यासाठीच नाचक्की असते, त्याच्या एका करता कार्यासाठी नाचक्की असते की माझ्या हद्दीत अशी कारवाई झाली आणि दुसऱ्याने येऊन केली तर ही नाचक्की त्यांच्यावरती येते. परंतु त्यांना सांगितल्याने त्यांनी कदाचित माझी अशी शक्यता आहे किंवा शंकेला वाव आहे की जे पोलीस कर्मचारी तिथले या सर्व भागामध्ये फिरत असतात, दैनंदिन फिरत असतात, कदाचित तिथल्या फुटेज आपण तपासावेत, दैनंदिन फिरत असतात, तर ही कशासाठी येतात आणि येत असतील तर त्यांना याची माहिती नव्हती का? तर याच्यामध्येच मला असं दाट शक्यता आहे की पूर्वकल्पना याच्यामध्ये ह्या सर्व अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या लोकांना दिली असावी आणि त्या अनुषंगाने मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यांना जास्त यश आलं नसावं. मुख्यमंत्र्यांकडे मी भावनिक तक्रार केलेली आहे अगदी अंमली पदार्थ संदर्भात की मुख्यमंत्र्यांना मी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री साहेब तुम तुमची मुलगी सुद्धा एक तुम्हाला सुद्धा एक मुलगी आहे आणि ती आमची बहीण आहे, तर तिच्या रक्षणाकरता महाराष्ट्रातल्या अंबरनाथ शहरातल्या ठाणे जिल्ह्यातल्या सर्व महिलांच्या तरुणांच्या रक्षणाकरिता आपण एक पुढाकार घेऊन या सर्व अंमली पदार्थ विकणाऱ्या जी टोळ्या आहेत यांच्यावरती यां अतिशय का कठोरातली कठोर कारवाई करून यांना जेरबंद केलं पाहिजे, अशा प्रकारची मी मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे मा मागणी केलेली आहे.